पुलंचं एक फार सुंदर वाक्य. पुलं म्हणतात की मला अजूनही अर्ध्या तासाचं जर भाषण द्यायचं असेल 30 मिनिटाच्या भाषणासाठी मी अजूनही 1 तास तयारी करतो.
वा.
पुलंसारख्या माणसाला जर 30 मिनिटाच्या भाषणाला दादा 1 तास तयारी करावी लागत असेल ना, तर आपल्यासारख्यानं बिना तयारीचं भाषणाला उभं राहूच नाही. आणि यांचं वाक्य आहे, आपले प्राचार्य शिवाजीराव भोसले, तो असा माणूस होता ज्यांची वर्षभरात तुम्ही जर रामाचा स्टेटस ठेवताय, तुम्ही जर कृष्णाचा स्टेटस ठेवताय, तुम्ही जर महाराजांचा स्टेटस ठेवताय, तर तुम्ही फार मोठे आहात, तुम्ही कूल आहात.
एक्झॅक्ट.
ही एक ट्रेंड बनत चाललाय आणि यातून आपल्या लोकांना वाटतं की हेच म्हणजे महापुरुष आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट जी तुम्ही राजकारणाचा विषय काढला की सगळ्यात महत्त्वाची चूक जी आपली पोरं करतात किंवा आपण सगळे करतो, जी नाही केली पाहिजे, ती म्हणजे अशी की शिवाजी महाराज आम्ही का एखाद्या राजकीय नेत्याच्या तोंडून ऐकतो? आम्हाला राजकीय नेत्याची भाषणं ऐकून महाराज कसं काय बरं कळू शकतात? शक्यच नाही ना. मला तर असं प्रामाणिकपणे वाटतं की एक वेळ भाषणं ऐकूनही शिवाजी महाराज कळू शकत नाहीत. माझी एक बहीण आहे, स्वित्झर्लंडला राहते, माझी चुलत बहीण आहे. तिला मी विचारलं की खरं सांग, भारत भारी की स्वित्झर्लंड? ती म्हणली भारत सगळ्या गोष्टीत भारी, पण एक गोष्टीमध्ये स्वित्झर्लंड भारी. म्हटलं कुठल्या? ती म्हणे यांच्याकडे फार छोटा इतिहास आहे यांचा, पण जो काय जपून ठेवलाय ना त्याची मला गंमत वाटते.
पेशानं एक इंजिनिअरिंगचा विद्यार्थी आणि हा इंजिनिअरिंगचा विद्यार्थी सर्वसामान्य इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसारखा फक्त कॉलेजला जाऊन इंजिनिअरिंग कंप्लीट करणारा नाहीये, तर हा विद्यार्थी जनमानसात, जनामनात, युवकांच्या, तरुणाईच्या काळजात विचार आणि शब्द पेरतो. आणि त्याचे शब्द, त्याचे विचार हे असेच नाहीयेत बरं का, ते शब्द आणि ते विचार अभ्यासपूर्ण आहेत. संत ज्ञानेश्वरांपासून chhatrapati shivaji महाराजांपर्यंत, chhatrapati shivaji महाराजांपासून आजकालच्या आत्ताच्या कादंबरीकारांपर्यंतच्या सर्व विषयांना घेऊन येतोय थेट टॉकमध्ये एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व, ज्यांचं नाव आहे व्याख्याते शुभम मोटे. थेट बोलूया शुभम मोटे यांच्याशी. नमस्कार शुभम दादा.
नमस्कार,
कारण की खूप दिवसांपासून तुमचे व्हिडिओज पाहतोय, खूप दिवसांपासून तुम्ही जे काही कार्य करता, एका तरुण वयात एक वक्ता कसा असावा याचं एक जबरदस्त उदाहरण म्हणजे माझ्यासाठी वय आपलं सेम असेल कदाचित, पण माझ्यासाठी तुम्ही आदर्श बनला.
धन्यवाद, धन्यवाद.
<laughs> येस. सो या वक्ता किंवा व्याख्याता या फील्डमध्ये एंट्री कशी झाली, नेमकं कसं या फील्डमध्ये तुम्ही आलात?
खरं तर वक्ता किंवा व्याख्याता हल्ली असं आहे की दादा महाराष्ट्रात वक्त्यांची भरमसाठ गर्दी झालेली आहे. माझी एंट्री याच्यामध्ये झाली ती म्हणजे खरं तर हा विरोधाभास आहे, पण मला 10वीपर्यंत इतिहास किंवा या विषयात अतिशय अजिबात इंटरेस्ट नसायचा. पण 11वीला जेव्हा पहिल्यांदा मी शिवाजी महाराजांचं पुरंदरे लिखित महाराज नावाचं एक पुस्तक आहे, त्याच्यामध्ये फार सुंदर चित्रांनी इतिहास सांगितलेला आहे.
अच्छा.
तर ते जे पुस्तक जेव्हा मी वाचलं तेव्हा मी महापुरुष किंवा या महाराज या विषयामध्ये खऱ्या अर्थाने शिरलो. आणि मग मला अजूनही आठवतं की मी 7वीला असताना एकदा आमच्या शाळेमध्ये वक्तृत्व स्पर्धा होती. पहिल्यांदा धाडस केलं होतं भाग घ्यायचं आणि प्रत्येक वर्गातून 3 नावं द्यायची असं ठरलं होतं. तर माझ्या मित्राचं नाव दिलं अतुल भोसले, खाली दिलं आशुतोष गायकवाड, तिसरं नाव माझं होतं शुभम मोटे. पण झालं असं की शाळेमध्ये स्पर्धेला वेळ कमी पडायला लागला आणि मग शिक्षकांनी ठरवलं की प्रत्येक वर्गातून जी 3 नावं आली त्यातलं शेवटचं नाव कट करायचं. म्हणजे पहिली माझ्या आयुष्यातली स्पर्धा ज्यात माझं नाव भाग घ्यायच्या आधीच माझ्यातून बाहेर पडावं लागलं.
पण एक वेळ अशी आली जेव्हा मी त्याच शाळेमध्ये 10वीला असताना त्या शाळेकडून जिल्हास्तरीयला कोण वक्तृत्व स्पर्धेत भाग घेणार ह्याच्या निवड समितीमध्ये माझी निवड झाली.
वाह,
आणि मग खऱ्या अर्थानं वक्तृत्वाने मला वर आणलं तिथून, असं मला वाटतं.
ग्रेट. आणि हे मग महाराजांच्या पुस्तकांपासून वक्तृत्वामध्ये एंट्री झाली किंवा ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. पण लाईफमध्ये जेव्हा पहिल्यांदा स्टेजवर गेला, आता आपले तरुण बंधू सगळे स्टेजवरती, म्हणजे आपण स्टेजवरती असतो तर मित्रांचा नेहमीच प्रश्न असतो की बाबा तुम्ही ही लोकं करता कसं, तुम्हाला भीती वाटत नाही का, स्टेज डेअरिंग नाही का? ह्या गोष्टी तुमच्या अँगलनं किंवा तुमच्या बाजूनं तुम्ही कसं विद्यार्थ्यांना किंवा आपल्या मित्रांना समजावून सांगाल?
म्हणजे मला अजूनही आठवतं पुलंचं एक फार सुंदर वाक्य. पुलं म्हणतात की मला अजूनही अर्ध्या तासाचं जर भाषण द्यायचं असेल 30 मिनिटाच्या भाषणासाठी मी अजूनही 1 तास तयारी करतो. पुलंसारख्या माणसाला जर 30 मिनिटाच्या भाषणाला दादा 1 तास तयारी करावी लागत असेल ना, तर आपल्यासारख्यानं बिना तयारीच्या भाषणाला उभं राहूच नाही. आणि यांचं वाक्य आहे, आपले प्राचार्य शिवाजीराव भोसले, तो असा माणूस होता ज्यांची वर्षभरात 300 व्याख्यान असायची एका वर्षात.
एक्झॅक्ट
तर ते म्हणतात की मला 300 व्याख्यानं केल्यानंतर अजूनही 301 व्याख्यानात जाताना मला भीती वाटते. मग ते वक्ता असण्याचं लक्षण आहे, तुम्हाला त्या स्टेजची भीती वाटली पाहिजे, तुमची धडधड जिवंत असली पाहिजे तर तुम्ही जिवंत आहात वक्ता म्हणून.
वाटली.
तर भीती वाटणे फार नॉर्मल आहे. अजून आम्हालाही भीती वाटते, मलाही भीती वाटते, सगळ्यांना भीती वाटत असते आणि ती वाटली पाहिजे.
येस, 100%. म्हणजे स्टेजवरती उभं राहायच्या आधी, जायच्या आधी आता काय होतंय, धडधड धडधड धडधड, ब्लड प्रेशर चेक केलं तर ते हाय सापडेल.
अगदी
<laughs>
अगदी ही भीती वाटतेच. पण मग हे भीतीला ओव्हरकम करण्याचं एक असं आहे की मला एक नेहमी जाणवलेलं आहे माझ्या आजपर्यंतच्या व्याख्यानातून की दादा ना, श्रोता वर्ग जो आहे ना, जे ऐकणारी माणसं आहेत ती नेहमी तुम्हाला मदत करतात.
एक्झॅक्टली.
तुम्ही कधी विचार करून बघा, तुम्ही जर अडकले ना, त्या लोकांना भीती वाटते की आता हा याला काही प्रॉब्लेम तर नाही ना, मग ती लोकं टाळ्या वाजवतात, ती लोकं तुम्हाला मोटिवेट करतात.
हां,
लोकं कधीच तुम्हाला खाली खेचत नाहीत.
बरोबर.
ही लोकं आपलीच झाली ना समोरची माणसं की सगळं सेट आहे. त्यामुळं स्टेजवर उभं राहण्याची फक्त देरी आहे. तुम्ही उभं राहिलात की तुम्ही षटकार मारता. जगातले मोठमोठे वक्ते आहेत जे पहिल्या भाषणामध्ये सचिन तेंडुलकर सारखा माणूस जर पहिल्या इनिंगमध्ये 0 आउट होत असेल तर आपलं काय?
हो हो, काहीच नाही. तुम्ही आम्ही तर म्हणजे कुठले की झाडके पत्ती. <laughs> सो माझा असा पुढचा प्रश्न असा असेल की हे सगळं काही करत असताना शाळा, कॉलेज आणि मग हे आत्ता जे प्रोफेशन निवडलंय, जे की धगधगतं प्रोफेशन आहे, जे की धगधगतं प्रोफेशन असं मी पुन्हा एकदा यूज करतोय वर्ड, काय मग याबद्दल काय म्हणायचं?
मजा येते ॲडव्हेंचर करायला आधीपासून हा सवय आहे.
हां,
मजा याची आहे की म्हणजे मला खूप जण विचारतात की एवढं सगळं करून इंजिनिअरिंग, आणि माझी इंजिनिअरिंग फील्ड आहे आणि मला इंजिनिअरिंगमध्ये आनंदाची गोष्ट आहे, मला भारी वाटतं सांगायला,
वाह. <laughs> एक इंजिनिअरिंग तर करतोच, पण इंजिनिअरिंग व्यतिरिक्त खूप काही करू शकतो.
सगळं खूप काय करू शकतो.
<laughs>
पण आनंदाची गोष्ट ही आहे की म्हणजे मला आमचे सर विचारतात अजूनही की तू हे सगळे मॅनेज कसं करतो. मी त्यांना सांगतो की आमची दादा 1 तासाची मधली सुट्टी असते कॉलेजची आजही, तर मला 15 मिनटं लागतात जेवण करायला.
हो.
तर ती उरलेली जे काही 45 मिनटं आहेत, ही 45 मिनटं माझी लायब्ररीमध्ये असतात.
वाह.
मग ते लायब्ररीमधली पुस्तक वाचणं किंवा माझ्या आयुष्यात किंवा लोकांशी बोलणं, तुमच्यासारखी लोकं जी आहेत त्यांच्याशी बोलण्याने सुद्धा तुम्हाला बऱ्याच गोष्टी कळतात, तुम्हाला फार करायची गरज लागत नाही. आणि मग अभ्यासाचा एक टाईम ठरवून दिला. आणि कसे झालं किती झालं ना, तुम्ही किती हुशार पोरगा असला तरी हा सगळ्यात चांगला अभ्यास हा शेवटच्या रात्रीच करतो.
<chuckles>
सगळ्यात चांगला अभ्यास हा एक आठवडा पूर्वीच होतो. जर एक आठवडा पूर्वीच अभ्यास करायचा तर उरलेले 6 महिने काय काम आहे आपल्याला?
बरोबर.
मग अभ्यास करत करत बाकी सगळ्या गोष्टी होऊ शकतात, फक्त इच्छा पाहिजे आणि त्या गोष्टीची आवड पाहिजे.
बरोबर. तीव्र इच्छाच माणसाला काही पण कुठेही घेऊन जाऊ शकते. एक्झॅक्टली. सो मग मित्रमंडळी, फॅमिली यांचं मत तुमच्याबद्दल कसं आहे?
मला आनंद वाटतो याचा. पण एक गोष्ट सांगू का, मला आनंद या गोष्टीचा आहे दादा अजूनही, की आज मी इथं आलोय ना तर माझ्या घरच्यांना माहित नाही की मी कशासाठी आलोय.
हां.
अजून माझ्या घरच्यांना दादा वक्तृत्व स्पर्धा आणि व्याख्यान याचा सुद्धा फरक समजत नाही. मग मी त्यांना सांगतो की स्पर्धेला चाललोय, मग ते म्हणतात की स्पर्धा म्हणजे काय आणि व्याख्यान म्हणजे काय. मग मी सांगतो स्पर्धा म्हणजे ते जिथून येताना मी काही घेऊन येईल की नाही याची अपेक्षा नाही, पण व्याख्यान म्हणजे मी काहीतरी घेऊन येईल असं त्यांना मला सांगावं लागतं. तेव्हा त्यांना त्याचा अर्थ कळतो. मला अजूनही आठवतं, माझा 10वीला मला 93% पडले होते. तर आई माझी शेजारी बसली होती, तिला मी सांगितलं 93% पडले. ती म्हणली म्हणजे किती? म्हणून मग तिला सांगितलं की 90 आणि 3 म्हणजे 93. तेव्हा तिला त्याचा आनंद झाला की 93 पडले.
बाप!
मग अशा लोकांना भले त्यातलं काय कळत असो नसो, पण त्यांना तरी त्याचा अभिमान आहे. आणि माझ्या बाबतीत एक गोष्ट मला अभिमानाने सांगावीशी वाटते की अजूनही माझ्या घरच्यांना माहीत नसेल की मी काय करतो, पण तरी ते अभिमानाने सांगतात की माझा पोरगा काय करतोय मला माहीत नाही, पण जे काय करतो ते लय भारी करतो.
लय भारी करतोय. वाह! आणि फील्डच आपली लय भारी आहे.
हा
कारण की आपण फक्त बोलत नसतो, तर समोरच्याच्या काळजामध्ये शब्द पेरत असतो.
वा,
आणि म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात, "आम्हा घरी धन शब्दांशीच शस्त्रे यत्न करू."
शब्दांची चरत. वा,
आणि खऱ्या अर्थानं ही शब्दच आज आपल्याला म्हणजे ती लोक आज राजकारणाच्या ज्या काही गोष्टी सुरू आहेत किंवा जे काही आपण समाजात जे काही घडतंय शब्दांमुळेच घडतं ना.
अगदी अगदी
आणि हीच जी आपली शब्द आहे त्याच्या धार किंवा एक पकड ती मजबूत असणं वक्त्याला गरजेचं आहे.
अगदी.
मग ही आता तुम्ही जर जसं मला सांगितलं थोडक्यात मला कळालं की घरच्यांकडून काही बाळकडू किंवा घरातून असं काही वातावरण नव्हतं की बाबा वक्ता होईल किंवा मुलगा इंजिनिअरिंग करतोय तरी सुद्धा काहीतरी एक्स्ट्रा ऑर्डिनरी करेल. मग तरी सुद्धा प्रेरणास्त्रोत, ऊर्जास्त्रोत कोण आहे
ऊर्जा स्रोत म्हणजे वक्तृत्व क्षेत्रातलं, वक्तृत्व क्षेत्रातलं ऊर्जा स्रोत खरं तर आपल्याला लहानपणापासून कोणाचा ना कोणाचा प्रभाव पडतच असतो.
वक्तृत्व क्षेत्रातल्या?
पण मला अजूनही आठवतं की मी तिसरीमध्ये जेव्हा होतो तेव्हा आम्ही असे वर्गात बसलेलो होतो आणि असं ठरलं की आता नाटक करायचं आहे.
हं.
आणि मॅडमनी मला सांगितलं की तू सुद्धा नाटकात भाग घेतोयस. तेव्हा मला ते शब्द अजून आठवतात.
हं, हं. हं.
मॅडम मी म्हणलो होतो नाही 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 मी करणार नाही. तर मॅडम मला चिडवून म्हणाल्या की नाही काय नाही तुला करावं लागेल. तर शेवकरी मॅडम मला अजून आठवतात.
वाह!
तर त्यांच्या माध्यमातून मी तिसरीत पहिलं नाटक केलं, चौथीत दुसरं नाटक केलं. तिथून माझी बोलण्याची सवय सुरू झाली. आणि प्रेरणास्त्रोत म्हणाल तर एक फार मोठं हे आहे, प्रसंग आहे जो मला फार की शब्दाची ताकद किती असावी, तो प्रसंग आहे शिवा काशीद आणि महाराजांचा.
हं, हं.
की मला अजूनही प्रश्न पडतो आता की काय बरं महाराज असं नेमकं बोलले असेल शिवा काशीदाला की तो माणूस वय ऐन तरुणाच्या उंबरठ्यावर जीव द्यायला तयार झाला. काय बरं बाजीप्रभू बोलले असतील त्या मावळ्यांना की ते 9 तास प्रवास करून आले, पोटात काहीच नाही, तरी पण ते 12 तास लढले. काय असे काहीतरी बोलले असतील ना, काय बरं बोलले असतील? विवेकानंद काय बरं बोलले असतील शिकागोमध्ये जाऊन, काहीतरी बोलले असतील ना.
हां. एवढ्या टाळ्यांचा प्रचंड कडकडाट तो.
बरं का नेमके काय शब्द वापरले असतील, काहीतरी असेल.
तुम्ही मला सांगा, बिरसा मुंडा नावाचा एक फार मोठा सेनानी होऊन गेले, काय बरं सांगत असेल त्या आदिवासींना की जेणेकरून ती लोकं मरायला तयार व्हायला लागली?
हो, आदिवासी क्रांतिकारक.
टिळकांनी काय सांगितलं असेल, गांधींनी काय सांगितलं, सावरकर काय बोलत असतील, ही माणसं काहीतरी बोलत असतील ना. ही लोकं काय बोलतात ह्याची मला खूप भारी वाटायला, काहीतरी बोलत असतील यार, असं आपल्याला बोलायला आलं पाहिजे. आणि मग असं आपल्याला बोलायला आलं पाहिजे. मग प्रत्येकजण जे करतो ती आजकालच्या समाजातल्या लोकांची भाषणं ऐकणं, हे करणं, ते करणं, मग असं करत करत ह्या गोष्टी आवडायला लागल्या, कालांतरानं जमायला लागल्या, तुमच्यासारखे लोक कॉम्प्लिमेंट द्यायला लागले, मग बरं वाटायला लागलं की आपल्याला जमतंय काहीतरी.
वा, <laughs> Great great. नाही, खरंच फील्ड छान निवडली आणि त्यातून तुम्ही आज सक्सेसच्या उंबरट्यावरती आहात. म्हणजे not only फक्त एकच, तुम्ही तुमचं शिक्षण आणि जे काही ठरवलंय, जे काही करायचं आहे ते तर करणारच, पण नवीन काहीतरी एक तरुणांना ऊर्जा आणि तरुणांना प्रेरणा भेटेल असं काहीतरी कार्य करताय. आणि खऱ्या अर्थानं हाच मुद्दा मी पुढे खेचतोय, कारण की आजकालचा तरुण, म्हणजे हे Thet Talk करण्यापाठीमागची माझी कन्सेप्ट, संकल्पना हीच होती की आजची तरुणाई, ह्या तरुणाईला ह्या सगळ्या बाबतीत, मग इतिहास असेल, chhatrapati shivaji maharaj असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, स्वातंत्र्यवीर सावरकर असतील, किंवा सगळे जे कोणी आपण आदरानं नावं घेतोय त्यांच्याबद्दल आजकालच्या तरुणाईमध्ये म्हणजे जाती जातींमध्ये विभागले गेलेले आहेत, त्याबद्दल तुमचं मत काय आहे? एक वक्ता म्हणून मला म्हणजे अंगावरती माझ्या आत्ताही शहार आला हा प्रश्न विचारताना, आणि तुमच्याकडून खूप जबरदस्त याचं उत्तर मिळणार आहे मला.
माझं फार प्रामाणिक मत आहे आणि हे मत फार लोकांना पटत नाही. मला आता फोन येतात की तुम्हाला आमच्या इथं व्याख्यानाला यायचं आहे, पण तुम्हाला या विषयावरती बोलायचं आहे, पण आमच्याकडं अमुक अमुक समाज जास्त आहे, त्या समाजाला आपल्याला टशन द्यायची, तुम्ही असं बोला. मी फोन ठेवून देतो, मी कार्यक्रम घेत नाही. हल्ली काय माहिती आहे का, तुम्ही जर बघितलं असेल की 5-6 वर्षांपूर्वी हे वातावरण असं नव्हतं, आता असं झालेलं आहे. मला सांगा, अचानक हिंदुत्ववाद्यांची लाट कसं काय आली बरं? अचानक रामाला पूजणाऱ्यांची लाट कसं काय आली बरं? अचानकच आपल्याला शिवाजी महाराज कसं काय आवडायला लागले? काहीतरी असेल ना. ह्याचं कारण फक्त आहे सोशल मीडिया. सोशल मीडियावर हे जे काही कूल बनण्याचे आजकालचे जे धंदे चालवले आहेत की तुम्ही जर रामाचा स्टेटस ठेवताय, तुम्ही जर कृष्णाचा स्टेटस ठेवताय, तुम्ही जर महाराजांचा स्टेटस ठेवताय, तर तुम्ही फार मोठे आहात, तुम्ही कूल आहात. ही एक ट्रेंड बनत चाललाय आणि यातून आपल्या लोकांना वाटतं की हेच म्हणजे महापुरुष आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जी तुम्ही राजकारणाचा विषय काढला, की सगळ्यात महत्त्वाची चूक जी आपली पोरं करतात किंवा आपण सगळे करतो, जी नाही केली पाहिजे, ती म्हणजे अशी की शिवाजी महाराज आम्ही का एखाद्या राजकीय नेत्याच्या तोंडून ऐकतो? आम्हाला राजकीय नेत्याची भाषणं ऐकून महाराज कसं काय बरं कळू शकतात? शक्यच नाही ना. मला तर असं प्रामाणिकपणे वाटतं की एक वेळ भाषणं ऐकूनही शिवाजी महाराज कळू शकत नाहीत. बाबा आमटेंसारख्या माणसाचं काम बघून शिवाजी महाराज मला कळू शकतात.
हा,
मला सिंधुताई सपकाळांसारख्या स्त्रीचं काम बघून शिवाजी महाराज कळू शकतात.
वा
मला फार फार तर नाशिकला माझ्या आजींचं नाव आठवत आहे, त्या स्त्रीनं तिचं एक हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये पुस्तकांचं हॉटेल तयार केलं, म्हणजे ऑर्डर येईपर्यंत तुम्ही पुस्तक वाचत बसा. काय ताकद आहे त्या बाईची, तिच्यातून मला शिवाजी महाराज कळले पाहिजेत ना.
वा,
तुम्हाला लता भगवानकरेंची गोष्ट माहीत असेल की बारामती मॅरेथॉन जिंकलेली ती स्त्री, तिच्यातून शिवाजी महाराज समजले पाहिजेत ना.
हो हो हो
तुम्हाला तुमच्या मित्रासाठी जर तुम्ही तुमच्या आयुष्यातला एक तास काढून त्याचे प्रश्न सोडवायला जात नसाल तर कुठून तुम्हाला कलश आणि तुम्हाला संभाजी महाराज समजणार आहे तो? केवळ शिवाजी महाराज संभाजी महाराजांचं स्टेटस ठेवून, आणि हल्ली तर, आणि तो एक वाद आहे आपल्याकडे, गांधी सावरकरांचा वाद आहे, आपल्याकडे शंभू महाराजांना बिरुद लावण्याचा एक वाद आहे, आपल्याकडे शिवाजी महाराजांचे ते सर्व धर्मसंभावी होते की हिंदुत्ववादी होते असा एक वाद आहे, असे खूप भरपूर वाद आहेत आपल्याकडे. पण माझं म्हणणं असं आहे की तुम्हाला हा लेबल लावण्याचा अधिकार दिलाय कोणी? मला एक प्रश्न खूप वेळा विचारला जात होता की शिवाजी महाराजांचं खरं चरित्र कुठलं, की बाबा केळुसकरांचं चरित्र खरं की सभासद बखर खरी?
बरोबर.
माझं म्हणणं असं आहे की माझ्या माहितीनुसार मी इतिहास वाचला, त्यातल्या ज्या गोष्टी मला प्रॅक्टिकल वाटतात त्या गोष्टी मी घेणार.
बरोबर.
पण सभासद बखर जी लिहिली गेली ती शिवाजी महाराजांच्या 15 वर्षानंतर लिहिली गेली मृत्यूच्या. कृष्णाजी अनंत सभासदानं शिवाजी महाराजांचा जीवनकाळ पाहिलेला आहे. मग त्यांनी लिहिलेलं चुकीचं की बरोबर हे ठरवण्याचा अधिकार मला कुठे आहे?
आपण नव्हतो तिथं.
आम्ही नव्हतो.
हां.
आणि जर मी आज ठरवलं की कृष्णाजी अनंत सभासदानं बरोबर लिहिलंय की चुकीचं लिहिलंय, त्याचा माझ्या वैयक्तिक जीवनावरती काय परिणाम पडला? काही नाही. पण ते जर मी अनंत सभासदाच्या बखरीतून चांगल्या गोष्टी घेतल्या महाराजांच्या आणि त्या माझ्या जीवनामध्ये उतरवल्या तर मला महाराज समजले ना.
हो.
आणि फार मी एक गोष्ट फार ठिकाणी सांगितलेली, माझा एक 6 वर्षांचा भाचा आहे, त्याने मला फार सुंदर प्रश्न विचारला. तो म्हणे, आता तुमचा जिजाऊंचे बाळकडू नावाचा फार सुंदर कार्यक्रम तुमचा असतो, त्याने जसा मला प्रश्न विचारला की म्हणे मामा मला हनुमान बनायचं आहे म्हणत.
हो.
मला भारी वाटलं, अरे मला कसं का नाही डोक्यात आलं की तो म्हणे मला हनुमान बनायचं आहे. तो म्हणला काय करू? म्हणलं एक काम कर, तू रामाची पूजा कर. तो म्हणला मी पप्पाला सांगितलं होतं राम आणायला, त्याने काय राम आणला नाही, मूर्ती आणला नाही, मी कशी पूजा करू? त्यावर मी त्याला सांगितलं की दादा बाबा तुझ्या घरातच एक राम आहे, रोज सकाळी उठ, त्या बापाचे पाय शिव, आईचे पाय शिव, झाली ना तुझी शिवभक्ती, झाली तुझी शिवजयंती साजरी, झाली रामनवमी साजरी, काही वेगळं लागत नाही.
एक्झॅक्टली.
पण हल्ली याला फार कमर्शियल करण्याकडे आपला कल वाढतोय लोकांचा, आणि ते सोशलाइज झाल्यामुळे आपल्याकडे फक्त ते दिखावा राहिला आहे.
कल वाढतो. पण बदल व्हायला पाहिजे ना शुभम दादा.
100% व्हायला पाहिजे.
पण मला असं वाटतंय की आपण, मी जरा थेटच बोलतोय, आपण लोक व्याख्यानं देतोय, म्हणजे आपल्या शब्दात ऊर्जा आहे, आपल्या शब्दात ताकद आहे आणि समोरचा ऐकणारा आपल्या शब्दांवरती प्रेरणा घेत असतोय. त्यामुळे माझं मत असं आहे की जर तुम्हाला संधी मिळाली की तुम्ही जे शब्द बोलताय किंवा तुम्ही राजकारणामध्ये संधी मिळाली तर तुम्ही तुमचं स्टेटमेंट किंवा तुमचं व्हिजन काय असेल राजकारणामध्ये?
राजकारणामध्ये उतरल्यानंतर पहिलं विजन हे असेल की एकतर मला हा सगळ्या युवा पिढीला आहे ना एक गोष्ट सांगावी लागेल, आवडेल सांगायला, की तुम्ही दादांनो व्यक्तिकेंद्रित कधी होऊ नका. म्हणजे तुम्ही माझ्या मागे लागू नका, कारण मी एका पक्षाचा नाही. समजा माझा एक ABC नावाचा पक्ष आहे, तुम्ही त्या पक्षाला यापुरतं मतदान करू नका, कारण त्याचा राजा मी आहे, कारण मी चुकू शकतो, माझ्याकडून चुका होऊ शकतात. आपल्याकडची जनता किंवा आपल्याकडचे युवक हे फार व्यक्तिकेंद्रित आहेत. म्हणजे एखाद्या माणसानं जो निर्णय घेतला तो चुकीचा असो किंवा बरोबर, तो त्याने घेतला म्हणजे तो बरोबर आहे.
बरोबर.
भगतसिंगांचं एक पुस्तक आहे की मी नास्तिक का आहे, त्यात ते गांधींविषयी बोलताना असं म्हणतात की तुम्हाला सगळ्यांना गांधी ग्रेट वाटतात, पण याचा अर्थ असा नाही की गांधींकडून काही चुका होणार नाहीत. गांधींनी जर चुका केल्या तर त्याही आपण ॲक्सेप्ट केल्या पाहिजेत.
बरोबर.
केवळ तो व्यक्ती मोठा आहे म्हणून त्याच्याकडून चुका होणार नाही असं नाही.
अर्थात काय, ही पिढी, मी जर राजकारणात आलो तर मी माझे सगळ्या वयातली सगळी पोरं ही विचार केंद्रित करण्याकडे माझा कल असेल.
एक्झॅक्टली, आणि त्याचीच गरज आहे.
अगदी.
कारण की आजकालचा युवक कोणतरी येतं आणि कोणतरी भरकटवतं आणि मग सगळा युवक क्राऊड सगळा त्या फ्लोमध्ये जातो, जो की फ्लो निगेटिव्ह आहे, पॉझिटिव्ह आहे, याच्याकडे दुर्लक्ष होतंय.
हां, अगदी
आणि खऱ्या अर्थानं असा एक युवक ज्याचा वक्तृत्वामध्ये दम आहे आणि फक्त दम नाही तर त्या वक्तृत्वाला ज्ञानाची भर आहे. लोकांना 30 सेकंदाच्या इन्स्टाच्या रील्स किंवा यूट्यूबच्या शॉर्ट्स याच्यावरून घेतलेलं नॉलेजच नॉलेज फार मोठं वाटायला लागलं आणि त्यासाठी तुम्हा मला मिळून एकत्रित येऊन काही ना काहीतरी एक क्रांती घडवण्यासाठी क्रांतिकारी विचार पेरण्याचा समाजात गरज आहे.
अगदी अगदी. नक्की नक्की नक्की. मला मला तो एक किस्सा फार सुंदर आहे माझ्यासोबत घडला, आता मागे घडलेला. मला एक दादा मागे 3 महिन्यापूर्वी, आता म्हणजे हे election पिरियड सुरू होण्याच्या आधी एक कॉल आला. ते असं म्हणाले की, मी आता नाव सांगणार नाही, ते म्हणाले की आमचा असा पक्ष आहे, ह्या पक्षाचे आम्ही उमेदवार आहोत, आम्ही त्यांचे कार्यकर्ते बोलतोय आणि तुम्हाला या या ठिकाणी प्रचारासाठी आम्ही तुम्हाला आमंत्रित करतोय, प्रचार सभा घेण्यासाठी. तर मी विचारलं काय बाबा त्याचा नेमकं आखाडा काय, आराखडा काय आहे? तर त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला आमची धोरणं सांगणार, ती धोरणं तुम्ही समाजापर्यंत जाऊन पोहोचवायची तुमच्या भाषेमध्ये, तुमच्या शब्दांमध्ये, तुम्हाला याची आम्ही महिना 50,000 रुपये देऊ, असं त्यांनी मला फोन करून सांगितलं. मग मी त्यांना एक साधा प्रश्न विचारला की म्हटलं उद्या जर ही धोरणं पूर्ण नाही झाली तर याचा जबाबदार कोण आहे?
चेहरा तुम्ही असणार.
म्हटलं माझे शब्द याचे गुन्हेगार नाही ठरले पाहिजेत. हरिओम पवारांची एक फार सुंदर कविता आहे. तुम्ही मला विचारलं की तुझी प्रेरणा काय, ती कविता माझी प्रेरणा आहे. हरिओम पवारांची फार सुंदर कविता आहे की मैं वो कवि नहीं जो बिकते हैं दरबारों में, मैं वो कवि नहीं जो बिकते हैं दरबारों में, मैं वाणी की दीपशिखा हूं अंधियारी चौबारों में. काय सुंदर शब्द आहे. ही कविता, ही माणसं जेव्हा आम्हाला समजतात तेव्हा आम्हाला खऱ्या अर्थाने त्या गोष्टी समजून जातात.
एक्झॅक्टली. हा विचार तरुणांपर्यंत आणि युवकांपर्यंत त्यांच्या काळजामध्ये रुजणं आज गरज आहे.
अगदी.
आणि खऱ्या अर्थानं यासाठीच मग माझा पुढचा प्रश्न असा राहील, आपण राजकारणावरती बोललो, जे काही प्रकार सुरू आहेत त्याच्यावरती बोललो, पण खऱ्या अर्थानं तरुणांनी तुमच्या आमच्यासारख्या राजकारणात यायला पाहिजे का?
याचं उत्तर दोन अंगाने देता येईल. अर्जुनाने जेव्हा कृष्णाला प्रश्न विचारला होता की कृष्णा, आता मी कालच एक पुस्तक संपून आलो, आत्ता येताना शून्य महाभारत नावाचं फार सुंदर पुस्तक होतं. अर्जुनाने जेव्हा कृष्णाला प्रश्न विचारला की कृष्णा मी हे युद्ध करू की नको करू, तेव्हा कृष्णाचं उत्तर असं होतं की तुझ्या समोर तुझे स्वकीय आहेत हा विचार तू सोडून दे, ते केवळ तुझे शत्रू आहेत असा विचार कर आणि तू युद्ध कर. पण मला असं वाटतं की आजच्या काळामध्ये जर हाच प्रश्न आजच्या कृष्णाला विचारला गेला तर तो कृष्ण काय बरं उत्तर देईल? तर मला असं वाटतं की तो कृष्ण म्हणेल की अर्जुना ऐक, तुला राजकारणात जायचंय तू राजकारणात जा, पण मला आधी सांग की राजकारणात जाण्यासाठी तुझी प्रेरणा काय? फक्त मुलाखतीला बोलायचं म्हणून तू सांगणार आहेस का की मला लोकांची सेवा करायची आहे? तुला खरंच लोकांची सेवा करायची आहे का? राजकारण म्हणजे काय ह्या गोष्टी तू समजून घे आणि मग राजकारणात जा. आणि दुसरं याचं उत्तर असं आहे जे खूप महत्त्वाचं आहे की हल्ली म्हणजे माझं असं पर्सनल मत आहे की आपल्या शेजारी राहणाऱ्या एखाद्या जिला आधार नाहीये, निराधार एखाद्या स्त्रीला तिचं पोट भरायला जाणं आपली गरज आहे. म्हणजे एखादी जर उपाशी स्त्री आपल्या शेजारी राहत असेल तिचं पोट भरवा, पण एखाद्या निराधार स्त्रीच्या तोंडामध्ये घास घालताना आपल्या घरातली माय उपाशी नसली पाहिजे. अगोदर आपल्या माईचं पोट भरलेलं असलं पाहिजे आणि जर आपली माय आधी भरल्या पोटी असेल तर बाजूच्या स्त्रीला जेवण करायला गेलं पाहिजे. म्हणजे राजकारणात तुम्हाला यायचं आहे ना, तर तुम्ही राजकारणात आलात तर उद्या तुमच्या परिवाराला पोसण्यासाठी तुम्ही काय करून ठेवलंय का? तर आपल्याकडे दुकानांवरच्या मराठी पाट्या बदलण्यासाठी आंदोलन झालं, पण त्या दुकानाचा मालक मराठी माणूस होईल हे कधी आपण ठरवलंय का?
हो, प्रचंड मोठं गाजलं ते.
ती मालकं मराठी कधी होणार आहेत? फक्त पाट्या मराठी होऊन काय होणार आहे?
हां, एक्झॅक्टली.
ती मालकं मराठी माणसं कधी होणार आहेत? आपली तरुण पोरं ह्याची मालकं कधी होणार आहेत? तुम्ही Thet Talk सुरू करताय, आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून काम करतोय, पण ही तरुण पिढी ह्या सगळ्या गोष्टी किंवा राजकारणांची भाषणं ही फक्त घरात बसून सोशल मीडियावर स्क्रोल करत असेल आणि त्यातून चिथावून जर काही चुकीच्या गोष्टी करत असेल त्याला काहीच अर्थ नाही.
हो,
मग या पिढीचं काय होतं माहिती आहे का राजकारणात जाऊन? मग हे कुठल्या तरी दादा भाईच्या मागे झेंडे घेऊन फिरणार, कारण यांना दर दिवसाला पेट्रोलची बाटली मिळते, यांना बिर्याणी मिळते, यांना खायला प्यायला मिळतं आणि फक्त हे कार्यकर्ते बनून राहतात. हे राज्यकर्ते कधी होऊ शकत नाही. आपल्या माणसांनी, शिवाजी महाराजांनी आपल्याला राज्यकर्ता व्हायला शिकवलंय, छत्रपतींनी आपल्याला राज्य करायला शिकवलंय, गुलाम व्हायला नाही शिकवलंय. त्यामुळे या पोरांचा माझा संदेश असेल, किंवा संदेश म्हणण्यापेक्षा एक मित्र म्हणून सल्ला, की अगोदर आपल्या पायावरती भक्कमपणे उभे राहा, असं काहीतरी करून दाखवा की राजकारणामध्ये तुम्ही येताय तेव्हा तुमच्या मागं कुठलीही घराणेशाही नसेल किंवा तुमच्याकडे कुठला बॅकबोन नसला तरी चालेल, तुमचं कर्तृत्व हे तुमचं बॅकबोन असलं पाहिजे आणि कर्तृत्वाची घराणेशाही आपल्या महाराष्ट्रात सुरू झाली पाहिजे.
एक मित्र म्हणून सल्ला असेल. हो, कारण की वारसानं संधी मिळते, फक्त संधीच मिळते, कर्तृत्व हे सिद्धच करावं लागतं.
अगदी अगदी अगदी
कर्तृत्व सिद्ध केल्याशिवाय पर्यायच नाही. आणि खऱ्या अर्थानं ह्याच Thet Talk पाठीमागचा, या सगळ्या पाठीमागचा उद्देश आता जवळ बऱ्यापैकी क्लिअर होत आला आणि आपण आता शेवटच्या अंतिम प्रश्नांकडे आलो. अंतिम प्रश्नांकडे यायच्या आधी मला असं विचारायचं की पूर्वी मध्यंतरी तुमचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही गडकिल्ल्यांवरती गेला आणि तिथं साफसफाई केली. तर आजकाल लोकं गडकिल्ल्यांवरती जातात, म्हणजे बऱ्यापैकी साफसफाई करायला लोकं जातात, पण साफसफाई करणारीच जाताना जितका कचरा गोळा केलाय, फोटो काढून झाल्यानंतर तितका कचरा तिथंच जमा झालेला असतो आणि मग हे गडकिल्ल्यांचं पावित्र्य राखलं जात नाहीये.
अगदी.
त्या गडकिल्ला संवर्धनांबद्दल किंवा आज जे काही राजकारण त्याच्यावरती होतंय त्याच्याबद्दल एक वक्ता म्हणून किंवा एका लोकांच्या मध्ये तुम्ही आता जास्त असतंय, तुमचा जनसंपर्क जास्त आहे, तर तुमच्या भावना काय आहेत गडकिल्ल्यांबद्दल, भावना काय आहेत?
गडकिल्ल्यांविषयी बोलायला गेलं की खरं तर का माहीत नाही, मला प्रत्येक वेळी काहीच हळवं होतं. कारण दादा आम्ही अशा गोष्टी बघितलेल्या आहेत अक्षरशः की आम्ही लोहगडावरती गेलो होतो. लोहगडावर चला तुम्हाला दारूच्या बाटल्या सापडतात, ते वेगळा विषय आहे, तुम्हाला कचरा सापडतो. आम्हाला अक्षरशः लघवी केलेल्या बॉटल तिथं सापडतात लोहगडासारख्या ठिकाणी. बरं, हे कोणी चुकून तर नाही केलेलं आहे, मुद्दामच केलेलं आहे.
कशाला मुद्दामच.
दुसरी गोष्ट म्हणजे आता ह्या गोष्टी तुम्हाला खऱ्या वाटणार नाहीत, पण आम्ही राजगडाची सफाई करायला जेव्हा गेलो होतो ना, तेव्हा एक फक्त कॅम्प, आमची एक मोहीम फक्त संजीवनी माची साफ करायला गेली. आम्ही दुसरी मोहीम काढली जेव्हा आम्ही सुवेळा माची साफ केली. तिसरी मोहीम काढली जेव्हा बालेकिल्ला साफ केला. एक अख्खा दिवस, एक अख्खी मोहीम जर एक माची साफ करायला जात असेल, तर प्रश्न आहे ना की आम्ही काय करतोय आमच्या गडकिल्ल्यांचं. माझी एक बहीण आहे, स्वित्झर्लंडला राहते, माझी चुलत बहीण आहे, आत्ते बहीण आहे. तिला मी विचारलं की खरं सांग, भारत भारी की स्वित्झर्लंड? ती म्हणली भारत सगळ्या गोष्टीत भारी, पण एक गोष्टीमध्ये स्वित्झर्लंड भारी. म्हटलं कुठल्या? ती म्हणे यांच्याकडे फार छोटा इतिहास आहे यांचा, पण जो काय जपून ठेवलाय ना त्याची मला गंमत वाटते. मला वाटतं की इतक्या मोठ्या गोष्टीत आपल्याकडं, दादा मी मागे एक व्हिडिओ बनवला होता, आपल्या मुंबईला 1600 कोटींचं महाराजांचं स्मारक बनणार होतं समुद्र, त्याचं भूमिपूजन झालं, त्याचं जलपूजन झालं,
हो, समुद्रातलं स्मारक. पंतप्रधानांच्या हस्ते त्याचं भूमिपूजनही झालं होतं.
खूप मोठा कार्यक्रम झाला. पण आजपर्यंत मी RTI दाखल केला होता. RTI मधून मला मिळालेली माहिती आहे, माझ्याकडे ते कागदपत्र आहे. RTI मध्ये असा उल्लेख आहे की आजपर्यंत शिवस्मारकाच्या नावाने 1 रुपया खर्च नाही झालेला आहे, पण पैसे मात्र अलोकेट झालेले आहेत. 3200 कोटींचा खर्च निधी मंजूर झालेला आहे. मग हे पैसे कुठे गेले, कोणी खाल्ले? बरं, ज्या कंपनीच्या नावे हा निधी आला, ज्या कंपनीने हा फ्रॉड केला, त्या कंपनीला सरकारची कॉन्ट्रॅक्ट मिळालेली त्यानंतर, मग हे कसं काय झालं? एक श्लोक मालिका आहे संभाजी महाराजांवरती, त्या श्लोकमध्ये बाकीचे श्लोक मला आठवत नाही, पण एक फार सुंदर श्लोक आहे की या देशातले अंतर्बाह्य शत्रू संपवून आम्ही हा देश अखंड भारत करू. मग या देशाचे बाह्य शत्रू खूप आहेत, पण आंतरशत्रू आमचे जेव्हा संपतील
त्यावेळी खऱ्या अर्थानं डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या स्वप्नातला महासत्ता भारत तयार होईल.
अगदी तेव्हा तयार होईल. आणि हे गड किल्लेच आमचं खऱ्या अर्थानं पावित्र्य आहे. कारण बघा, उद्या मला अक्षरशः असं लिहिलेलं असतं सलोनी लवज प्रशांत एखाद्या किल्ल्यावरती. उद्या मला सांगा दादा, उद्या आज 100 वर्षानंतर आणि रायगड तुम्ही गेला तर यावत चंद्र दिवाकर असा नावाचा एक लेख तिथे लिहिलेला आहे. म्हणजे जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत रायगड राहणार आहे. मग जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत रायगड जर राहणार आहे, तर त्या रायगडावरती जर तुम्ही सलोनी लव्ज प्रशांत किंवा ABC loves XYZ असं लिहून येत आहे, उद्या 100 वर्षांनी तिथं जर बाहेरचे लोक येत असतील का रायगड बघायला आणि त्यांनी पाहिलं की सलोनी लव्ज प्रशांत, त्यांना काय वाटेल की ज्याप्रमाणे ताजमहाल हा एका शहाजहाननं मुमताजसाठी बांधला, त्याप्रमाणे रायगड हा एखाद्या प्रशांत सलोनीसाठी बांधला असेल.
किती मोठी वाईट गोष्ट आहे, आपल्या इतिहासाला आपणच कुठेतरी आपल्या हाताने
तेच. आणि म्हणून की गडकिल्ले हे फक्त वास्तू नाही, गडकिल्ले हा तुमचा इतिहास आहे, गडकिल्ले ही संस्कृती आहे, गडकिल्ले ही परंपरा आहे. आणि आम्हाला फार लाज वाटते जेव्हा मी आणि म्हणजे ना तुम्हाला वाटत असेल की लोकांना वाटतंय की मी गडकिल्ले साफ करायला गेलो की त्याच्या व्हिडिओज काढतो कचऱ्याचे ढीग साचलेल्या, मला फार वाईट वाटतं. आणि प्रत्येक वेळी मी जाताना हे ठरवून जातो की यार आत्ता नको कचरा सापडायला, प्लीज आत्ता नको सापडायला, किंवा कमी सापडू दे, पण प्रत्येक वेळी तो जास्तच सापडतो. का बरं असं होत असेल? का नसेल कळत लोकांना? हे लोक आहेत तरी कोण कचरा करणारे? या गोष्टी
त्याच्यावरती का मग आजपर्यंत प्रश्न का नाही उठत, का आजपर्यंत सरकार योजना आणत नाही?
तोच. आणि तुम्हाला सांगू का, लोहगड तुम्ही जर तिथे गेला तर लोहगडावरती 25 रुपये तिकीट आहे आता एका माणसाचं, एका माणसाचं 25 रुपये तिकीट. एका दर दिवसामध्ये लोहगडावर 400 लोक तरी येत असतील. 25 गुणिले 400 हा एका दिवसाचा लोहगडाचा रेव्हेन्यू. मग हा रेव्हेन्यू लोहगडाच्या डागडुजीसाठी वापरला जातो, हा लोहगडाच्या साफसफाईसाठी का नाही वापरला जात?
बरं, किती वापरला जात असेल तरी लोकांना स्वतःहून ही अक्कल का बरं येत नसेल? म्हणजे मी मागे राजगडला जेव्हा गेलो होतो तर राजगडला अक्षरशः एका मुलीचा आणि एका मुलीचे चाळे जे आहेत ना, हे शिवाजी महाराजांच्या सदरेवर चालले होते पद्मावती मंदिराच्या शेजारी.
बापरे,
त्या चाळीत सरेआम चालू होतं. मग ही पिढी आहे कोण? कुठली माणसं आहेत? याच महाराष्ट्रातली माणसं.
कुठे गेले महापुरुष, कुठे गेला इतिहास आपला?
कुठे गेले महापुरुष? कुठे गेला इतिहास? आणि मग म्हणजे एका कवीची फार सुंदर कविता आहे की कभी सलमान के बालों कभी कतरीना के गालों पे मर गए, कभी चुंबन कभी चेहरे कभी चालों पे मर गए, कभी सलमान के बालों कभी कतरीना के गालों पे मर गए, कभी चुंबन कभी चेहरे कभी चालों पे मर गए. और ऊपर बैठ के देखते होंगे तो भगत सिंह भी बोलते होंगे, यार सुखदेव राजगुरु हम भी किन सालों के लिए मर गए. मग आज शिवाजी महाराज बघत असतील, संभाजी महाराज बघत असतील, काय म्हणत असतील की संभाजी बघ काय चाललंय रे, या लोकांसाठी बलिदान दिलंस का तू, या लोकांसाठी मी जीव दिला का, यांच्यासाठी?
जीवाचा हाल करून घेतलं का?
मग काय गरज होती त्या माणसांना जीव देण्याची? असंच जर जगायचं होतं तर मग ते गेले असते सोडून. तुम्ही बघा उत्तरेकडे जे कुठले किल्ले होते राजस्थानच्या राजांचे किंवा तिथल्या राजांचे, हे आज पडलेले आहेत किंवा ह्यांची जी स्थिती आहे महाराष्ट्रातल्या किल्ल्यांपेक्षा खूप सुंदर आहे. ही का बरं सुंदर आहे? कारण जेव्हा जेव्हा त्यांच्यावरती आक्रमण झाले ना दादा, तेव्हा त्या माणसांनी किल्ले वाचवण्यासाठी स्वतःच्या बायका दान देणं किंवा युद्धामध्ये शरणागती पत्करणं आणि यातून किल्ले त्यांनी त्यांची भव्यता राखली. पण महाराष्ट्रात असा नव्हता. महाराष्ट्र लढवय्या महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रावर जेव्हा जेव्हा आक्रमण झाले तेव्हा महाराष्ट्रातल्या दऱ्याखोऱ्या लढल्यात, महाराष्ट्रातले गडकिल्ले लढल्यात. आणि गडकिल्ले लढले नसते तर आज तुम्ही आम्ही नसलो असतो, मग ही podcast नसली असती, मग हे बोलणं नसलं असतं. आणि जर तुम्हाला सांगू, गडकिल्ले नसले असते महाराष्ट्रातले तर औरंगजेबासारखे कित्येक सुलतानांनी आक्रमण जर केले असते या महाराष्ट्रामध्ये तर आज तुम्हाला मला हे असे कार्यक्रम जरी करायचे म्हणले ना तरी सुद्धा आज तुम्हाला परवानगी म्हणजे तुम्हाला आज करूनही दिले नसते असे कार्यक्रम, झालेच नसते हे कार्यक्रम जर शिवाजी महाराज नसते तर.
परवानग्या घ्याव्या लागल्या असत्या. हो हो.
त्यासाठी महाराज गरजेचे आहेत, त्यासाठी गडकिल्ले गरजेचे आहेत. ही गडकिल्ले आपल्याला फक्त वास्तू वाटतात, हे दुर्दैव आहे.
येस दादा, thank you so much. कारण की जे काही तुमच्या शब्दातून वाणीतून शब्द आलेत, म्हणजे ऐकावं आणि ऐकतच राहावं असे हे शब्द आणि असे तुमचे भाषाशैली आहे. खरं तर दादांनी जे काही आज बोलले त्यासाठी मी सर्वांना सांगतोय की थेट टॉकवरती जे काही दादांचे व्हिडिओ होतील त्याला भरभरून प्रतिसाद द्या आणि दादांचंही shubhammote नावानी यूट्यूब चॅनल आहे, तेही तुम्ही लगेच जाऊन सबस्क्राईब करा. दादा, तुम्ही तुमच्या वेळेत वेळ काढून आम्हाला दिला, थेट टॉकसाठी तुम्ही मदत केली आणि कधीही मी तुम्हाला फोन लावला की तुम्ही नेहमी माझ्यासाठी किंवा या सर्व कार्यासाठी तयार असता, त्याबद्दल दादा खूप खूप धन्यवाद.
खूप धन्यवाद.
आपलं कार्य असंच सह्याद्रीच्या उंचीप्रमाणे वाढत जावो हीच ईश्वरचरणी आई तुळजा भवानी चरणी प्रार्थना.
अगदी धन्यवाद, खूप धन्यवाद,
धन्यवाद.
धन्यवाद. जय शिवराय.
जय शिवराय.